Hi friends, welcome back to the channel Fancy Fashion Shri. लग्न सराईत परिधान करा या डिझाईन्सचे सुंदर मोठे कानातले. साध्या लुकवरही दिसाल आकर्षक. साडी किंवा ड्रेस घातल्यानंतर महिला, मुली कानामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्सचे earrings घालतात. इय earrings घातल्यानंतर महिलांचा लुक अधिक आकर्षक आणि सुंदर दिसतो. मात्र हल्ली लग्न किंवा इतर कार्यक्रमामध्ये साडी, ड्रेस घातल्यानंतर मुली आकाराने मोठे असलेले earrings वेअर करतात. त्यामुळे आज मी तुम्हाला एथनिक लुकमध्ये भर घालण्यासाठी काही आकर्षक earringsचे डिझाईन्स दाखवणार आहे. या डिझाईन्सचे earrings तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. मोराची डिझाईन असलेले earrings सर्वच महिलांवर शोभून दिसतात. तसेच हल्ली मार्केटमध्ये अनेक नवनवीन पद्धतीचे earrings पाहायला मिळतात. डिझायनर किंवा पार्टीवेअर साडी घातल्यानंतर त्यावर तुम्ही कुंदनचे दागिने वेअर करू शकता. या दागिन्यांमध्ये अनेक वेगवेगळे ऑप्शन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हुप डिझाईन्स असलेले earrings कोणत्याही पेस्टल रंगाच्या साडीवर घातल्यास तुमचे कान भरलेले आणि उठावदार दिसतील. या earringsमुळे तुमच्या सौंदर्यात वाढ होईल. सिल्क किंवा काठपदराची साडी नेसल्यानंतर साऊथ इंडियन पद्धतीचे earrings अतिशय सुंदर दिसतात. साडी नेसल्यानंतर प्रामुख्याने मोठ्या आकाराचे earrings वेअर करावे. पैठणी किंवा इतर कोणत्याही साडीवर सोन्याचे झुमके अतिशय सुंदर दिसतात. त्यामुळे तुमचा लुक अधिक उठावदार करण्यासाठी तुम्ही मोठ्या आकाराचे झुमके वेअर करू शकता. सो फ्रेंड्स, हे earringsचे कलेक्शन तुम्हाला आवडले तर लाईक करून आपल्या फॅमिली फ्रेंड्समध्ये शेअर करा. त्यांनाही सुंदर कलेक्शन पाहायला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. न्यू लेटेस्ट कलेक्शनच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी thanks. भेटूया असेच कलेक्शन पाहण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you soon.